घराघरात घुमतो सुगंध खास, या पदार्थाशिवाय अधुरा राहते गोमंतकीय मेजवानीचा घास. मसाल्याच्या जादूने थाळी झाली रंगीबेरंगी, या चवीपुढे हारते जगातील प्रत्येक मेजवानी. एक घास घेताच तृप्त होतं मन, त्याचा प्रत्येक घास फुलवितो आठवणींचं जग. कधी भाजलेला कधी तव्यावर शिजलेला बांगड्याचा प्रत्येक घास असतो खास. रेशाद बांगडा म्हणजे साधेपणातलं वैभव, त्याची चव चाखली की मन होतं भावविभोर. सण समारंभात जेव्हा भरलेला बांगडा सजतो, संपूर्ण मंडळीचा आनंद द्विगुणित होतो. समुद्राची देणगी मसाल्याची जुळवण, भरलेल्या बांगड्याने केली चवीची उधळण. समुद्राची देणगी मसाल्याची जुळवण, भरलेल्या बांगड्याने केली चवीची उधळण. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज आपण डोकावून पाहूया गोव्याच्या पाककलेतील एका इतिहासाने नटलेली आणि चवीने मन जिंकणारी अशी रेसिपी भरलेला बांगडा. चला तर मग रेसिपी पाहता पाहता उलगडूया या बांगड्याचा उगम गोव्यात कसा झाला आणि त्याच्या जादुई मसाल्यांचा स्पर्श आणि हा प्रत्येक गोमंतकीयाच्या मनात इतका लोकप्रिय कसा झाला. चला तर मग पाहूया या चवीमागची कहाणी. मित्रांनो, भरलेला बांगडा गोव्यात रेशाद बांगडा म्हटला जातो. हा केवळ एक डिश नसून गोव्याच्या खाद्य संस्कृतीचा ऐतिहासिक वारसा आहे. चला तर मग त्याच्या ऐतिहासिक संदर्भ जाणून घेऊया. गोव्यातील मासेमारी हा शतकानुशतकापासून स्थानिक जीवनाचा कणा राहिला आहे. अरब सागराच्या किनारी सहज उपलब्ध होणारा बांगडा हा मासा केवळ स्वस्त नव्हे तर पौष्टिकतेनेही समृद्ध मानला जातो. बांगड्याचा उपयोग करून चविष्ट पदार्थ तयार करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आली आहे. भरलेला बांगडा किंवा रेशाद बांगडा या पद्धतीचा उगम पोर्तुगीज काळात झाल्याचे मानले जाते. पोर्तुगीज व्यापाऱ्यांनी गोव्यात आणलेल्या लाल मिरच्या, व्हिनेगर आणि मसाले यांचा वापर स्थानिकांनी आपल्या पद्धतीने करून खास रेशाद मसाला तयार केला. हा मसाला माशाच्या मध्ये भरून भाजण्याची कला म्हणजे भरलेला बांगडा. त्यामुळे या पदार्थात स्थानिक कोकणी परंपरा आणि पोर्तुगीज प्रभाव यांचा सुंदर संगम दिसून येतो. पूर्वीच्या काळी भरलेला बांगडा सण, समारंभ, लग्न किंवा उत्सवामध्ये खास मनाने बनवला जाई, कारण यात मसाल्याच्या ताकदीने राजेशाही चव मिळत असे. इतिहासात पाहिले तर सतराव्या अठराव्या शतकात गोव्यातील किनारी खेड्यांमध्ये हा पदार्थ कुटुंबाच्या स्नेहभोजनाचा अविभाज्य भाग झाला. आजही किनारी गावातील बाजारपेठेत बांगड्याची भरघोस खरेदी याच कारणाने होत.
म्हणजेच भरलेला बांगडा हा केवळ भाजलेला मासा नाही, तर गोव्याच्या समृद्धी संस्कृतीचा, परंपरेचा आणि पोर्तुगीज प्रभावाचा जिवंत पुरावा आहे. चला तर मग जाणून घेऊया भरलेल्या बांगड्याचा उगम कसा झाला. मित्रांनो, गोव्याच्या किनाऱ्यावर बांगडा मासा मोठ्या प्रमाणावर सहज उपलब्ध असायचा. तो किफायतशीर आणि पौष्टिक असल्याने लोकांच्या रोजच्या आहाराचा भाग झाला. पण साधा भाजलेला बांगडा वारंवार खाल्ल्यावर चवीला एकसुरी वाटू लागला. म्हणूनच गोवेकरांनी त्यात नवीन प्रयोग केला. पंधराशे दहा नंतर पोर्तुगीज गोव्यात आले. त्यांनी लाल मिरच्या, व्हिनेगर, मसाले व कोरड फळे यांचा परिचय गोव्याला करून दिला. स्थानिकांनी या मसाल्याचा आपल्या कोकणी पद्धतीत वापर करत रेशाद मसाला तयार केला. हा मसाला बांगड्याच्या पोटात भरून भाजण्याची परंपरा सुरू झाली. माशाच्या पोटात मसाला भरल्याने चव आतपर्यंत मुरते. भाजताना रस व मसाले बाहेर पडत नाही आणि माशाची खरी चव मसाल्यासोबत सुंदर मिश्रित होते. यामुळे साधा बांगडा एका विशेष पदार्थात रूपांतरित होतो. भरलेला बांगडा प्रथम किनारी खेड्यात लोकप्रिय झाला. नंतर तो लग्न सोहळे, धार्मिक उत्सव यामध्येच मानाचा पदार्थ बनला. प्रत्येक कुटुंबाने स्वतःचा वेगळा रेशाद मसाला तयार केला. म्हणजेच भरलेल्या बांगड्याचा उगम हा स्थानिक किनारी जीवनशैली आणि पोर्तुगीज मसाल्यांचा संगम यातून झाला. आज तो फक्त पदार्थ नाही, तर गोव्याच्या खाद्य परंपरेचं ओळख चिन्ह बनला आहे. चला तर मग जाणून घेऊया सर्वसामान्य गोवेकरांमध्ये भरलेला रेशाद बांगडा एवढा लोकप्रिय का झाला? मित्रांनो, अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर बांगडा मोठ्या प्रमाणावर सहज मिळत होता. स्वस्त, पौष्टिक आणि ताजा असल्यामुळे तो सर्वसामान्य लोकांच्या थाळीत पटकन पोहोचला. भरलेला बांगडा चवदार तसेच पोटभरीचा आहे, त्यामुळे तो रोजच्या जेवणात तसेच पाहुणचारातही उत्तम जुळतो. भरलेला बांगडा हा केवळ जेवण नव्हता, तर गाव कुसातील एकत्र जेवण, नाती घट्ट करणारा अनुभव ठरला. सर्वांना मिळणाऱ्या बांगड्याला मसाला भरून भाजल्यावर राजेशाही चव मिळत होती. त्यामुळे तो सर्वसामान्यांचा खास पदार्थ बनला. म्हणूनच बांगडा हा केवळ एक मासा राहिला नाही, तर गोव्याच्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनशैलीचा आणि परंपरेचा भाग बनला. मित्रांनो, गोव्याच्या जेवणाला चार चांद लावणारा खरा राजा म्हणजे भरलेला बांगडा. मसाल्याचा सुगंध आणि बांगड्याची चव या दोघांचं नातं चविष्ट गोमंतकीय इतिहास सांगतं.
भरलेला बांगडा फक्त डिश नाही, गोव्याच्या समुद्राची ओळख आहे. भरलेला बांगडा म्हणजे चव, परंपरा आणि गोमंतकीय आत्म्यांचं जिवंत दर्शन. बांगडा साधा असला तरी भरला की तो राजेशाही चव घेऊन येतो. बांगडा साधा असला तरी भरला की तो राजेशाही चव घेऊन येतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत.